Good morning. Sunday आहे आज आणि आता होत आहेत सव्वा आठ. मला तुम्हाला काय दाखवायचं हो- होतं माहिती आहे? काल कालचा व्लॉग जर का तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी A H A B H A लावलं होतं. तर हे बघा, स्किन एवढी छान होते ए एच ए बी एच एनं. मी आता जस्ट मॉइश्चरायझर लावलं आहे, सनस्क्रीन लावलं आहे आणि थोडंसं बरवाचं फाउंडेशन आणि मॅकची कॉम्पॅक्ट पावडर लावली आहे. बरं, आता एवढं सगळं का मी तयार झाली आहे, तर आता मी ब्रेकफास्ट करणार. आहोंनी चहा केला आहे ऑलरेडी, तो चहा पिणार आणि नंतर मी ब्रेकफास्ट करणार. आणि हाय प्रोटीन ब्रेकफास्ट करायचा आहे, कारण प्रितीशची आज ग्रँड टेस्ट आहे. म्हणजेच तो आत्ता सकाळी जाणार पावणे दहाला, ते रात्रीच येणार आहे. दोन टेस्ट असणार आहेत, तर मध्ये तो जेवणार वगैरे पण नाही आहे. तर एनर्जी टिकून राहावी म्हणून हाय प्रोटीन जे ओट्सचे आपण चिले बनवतो ना, तर ते बनवणार आहे मी, भरपूर भाज्या घालून, बटर लावून, आणि तो जाईल पोट भरून खाऊन. आणि मग त्यानंतर मी एक छानसा व्हिडिओ बनवणार आहे यूट्यूब, म्हणजे मी एक व्हिडिओ लास्ट संडेला जसा शेअर केला होता ना तसा सेम, की आता त्याच्या पुढचा पार्ट, की मी कोणते कोणते टूल्स यूज करते, कोणते गरजेचे आहेत, कमी किमतीत कोणते चांगले टूल्स मिळतात, तर त्याविषयी. आणि नंतर आजचा बेत आहे, काय आहे बेत आहो तरी ना?
प्रोटीन भाजी.
हां, प्रोटीन भाजी म्हणजे कळलंच असेल तुम्हाला. प्रोटीन भाजी म्हणजे चिकन बिर्याणी, सुखं चिकन, पातळ चिकन, भाकरी, फुलके, एवढं सारं मला कामाला लावलं जाणार आहे आज. तर <laughs> तू आल्यानंतर खाणार बाळा.
मी कसं खाणार? रात्री?
हां, रात्री. काय करणार आता, ऑप्शन नाही. काल एकादशी होती ना, काल करू नाही शकलो. काय?
हम्म.
हां घे बरं घे. प्रितेश म्हणतो मी सुट्टी घेतो चिकनसाठी. बघा बघा बघ, एवढा मर मर अभ्यास केलाय त्याने आणि मुद्दा म्हणतोय की मी सुट्टी घेणार. शक्यच नाही, किती काही दिलं त्याला तरी तो सुट्टी घेणार नाही आज. बरं चला व्लॉगला सुरुवात करूया. पहिला आम्ही कडक कसा आहोंच्या हातचा चहा पिणार आहोत, कारण आहोंनीच चहाचा जोसरा काढलाय. त्यांना म्हटलं मी थांबा जरा, मी ब्रेकफास्ट बनवते आणि मग पिऊया आपण, आंघोळ करून या तोपर्यंत. पण नाही, आमच्याकडे ना लाईटचं थोडासा इश्यू आहे. म्हणजे किचन असं ना, किचनची साईड प पूर्वेला आहे आणि इकडे हे पश्चिम आहे, त्यामुळे उजेड ना प्रॉपर येत नाही. हां, मी आता लिपस्टिक वगैरे नंतर लावणार व्हिडिओ बनवायच्या अगोदर, पण मला तुम्हाला स्किन दाखवायची होती. वाव, कसली छान होती ना. हा प्रवीण, म्हणजे ना ए एक थांबा, मी मेन कॅमेराना दाखवते.
हो छान.
हे बघा, तरी लाईट कमी आहे हा. म्हणजे ते A H A B H A ना फेशियलसारखं काम करतं. आठवड्यातून एकदा हे पिलिंग सोल्युशन म्हणजे डेड स्किन वगैरे निघून रिज्युनेट होते स्किन आपली. फेशियल केल्यासारखंच आहे हे, एवढंच की यामध्ये मसाज नाही आहे. मला खूप चांगला रिझल्ट दिला या ए एच ए बी. आणि मला कमेंटही होती एका सबस्क्रायबर मैत्रिणीची की व्ह्युअरची, की तिलाही खूप छान रिझल्ट आला आहे ए एच ए बी एच एचा. जर का तुमची ऑइली स्किन असेल, ॲक्ने असतील, तर मी अगदी मनापासून सांगते तुम्हाला की ऑर्डिनरीचं, बाकी कोणत्या कंपनीचं नाही आहे, मी फक्त ऑर्डिनरीबद्दल बोलते. ऑर्डिनरीचं H A B H A घेऊन बघा. टॅग करते मी या व्हिडिओला हवं तर, कारण खरंच जेन्युअनली मला रिझल्ट आला आहे. तर मला असं वाटतं माझ्यासारख्या ॲक्ने प्रॉब्लेम असणाऱ्यांना नक्कीच हे सिरम काम करेल. चलो, एकदम आयुर्वेदिक चहा बनवलाय म्हणतायत आहो.
नाही खरंच.
खरंच आयुर्वेदिक बनलंय.
हो, बघ ना, टेस्ट घेऊन बघतो. मस्त असं.
मला बऱ्याच वेळा प्रितीशच्या जेईच्या स्टडी रुटीनबद्दल विचारलं जातं आहे, पण त्याचं ना असं रुटीन असं मी कसं सांगणार, कारण असं परमनंट असं तो रुटीन काही फॉलो नाही करत. कधी रात्री जागतो तर कधी पहाटे उठतो. पण त्याला ना आता अगदी अर्ली मॉर्निंगची बॅच घ्यायची आहे. जर का ती त्यानं घेतली मग मात्र त्याचं रुटीन फिक्स होईल. सध्या मात्र कम्प्लिटली तो अभ्यासात आहे. आणि ग्राउंडवरची ॲक्टिव्हिटी वगैरे तो करतो का, तर अजून तरी नाही, पण काहीतरी प्लॅनिंग चालू आहे त्याचं थोडंसं रनिंग वगैरे करण्याचं, पण तो नाही करत आहे अजूनही. तो फक्त चेस खेळतो अधेमध्ये आणि कंटिन्यू अभ्यासात असतो. खरंच अगदी मनापासून तो अभ्यास करतो. इतका अभ्यास आयुष्यात त्याने कधी केलेला नव्हता. मी तुम्हाला मागेही जेव्हा टेन्थचा रिझल्ट त्याचा शेअर केला ना, तेव्हाही म्हटलं होतं की तो अभ्यास करत नाही, म्हणजे त्यावेळेला करत नव्हता, तर ते खरं होतं. आणि आता मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगते की तो खूप अभ्यासाला लागला आहे, अगदी मनापासून. कधी कधी आपल्यालाच असं वाटतं की यार किती या एवढ्याशा जीवाला केवढा हा अभ्यास, सतत बिचारा अभ्यासातच असतं असं वाटतं. म्हणून मग मीच जात असते, त्याच्यासोबत वेळ स्पेंड करत असते. आहो रात्री आले ऑफिसमधून की तेही मग त्याच्यासोबत वेळ घालवत असतात. पण त्याच्याकडे खरं सांगते मी बिलकुल वेळ नसतो. थोडंसं रिलॅक्स व्हायला मग तो चेस खेळतो. आणि सध्या तर तो माझ्या मागे लागला आहे की मला चेसची मेंबरशिप घेऊन दे, जी आता संपणार आहे अगदी लवकरच. तर सुरू आहे त्याचं लाडीगोडी लावायचं, मम्मी असं मम्मी तसं. तर बघूया. माझं असं म्हणणं आहे की आता दोन वर्ष तुला या जेईच्या अभ्यासामध्येच जाणार आहे, तर तू कशाला उगाच आपली चेसच्या मेंबरशिपला पैसे घालवतोय. पण त्याचं म्हणणं आहे की नाही, चेस खेळल्याने थोडंसं रिलॅक्स वाटतं. ज्या मुलांना गेम खेळण्याची सवय आहे ना, तर त्याचे पॅरेंट्स म्हणजे आईवडिलांनी आवर्जून ही काळजी घ्या की त्याला गेमपासून सोडून अशा काहीतरी ऑनलाईन चांगल्या अगदी चेससारख्या गेममध्ये गुंतवा. मी त्याला तसंच केलं होतं पाचवीमध्ये असताना, पाचवी सहावीमध्ये असताना, तर त्याला अगदीच छान चेस खेळायला यायला लागलं बरं का. आणि आता हे सारं हे मी इथं बोलते आहे आणि या चिल्याची रेसिपी दाखवते, कारण ही रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केली हो की नाही. या ओट्समुळे ना बराच वेळ पोट भरल्याचं फिलिंग राहतं आणि भूक लागत नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की प्रितीशची आज ग्रँड टेस्ट आहे आणि म्हणूनच मी हा जाणून बुजून चिला बनवते, म्हणजे त्याला ना बराच वेळ भूक नाही लागली पाहिजे. जर का कोणी पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी अगदी पटकन मी याची रेसिपी सांगते. ओट्स भाजून बारीक मिक्सरला करून घ्यायचे आणि त्यामध्ये बेसन, थोडंसं बेसन अंदाजेच आणि थोडंसं रवा ॲड करायचा. घरात जेवढ्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या सगळ्या बारीक करून यामध्ये ॲड केल्या मी. हिरवी मिरची, लाल तिखट म्हणजे पावडर मसाले जे आवडतील ते, आणि हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून ना थोडेसे ना तीळसुद्धा ॲड करायचे. मस्त बनतो हा चिला, हेल्दी आणि अगदी चविष्टसुद्धा.
Best of luck. छान द्या टेस्ट.
हा देतो.
बाय.
चिकनच्या स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी म्हटलं पहिल्यांदा देवपूजा करून घ्यावी आणि मगच त्याला हात लावावा, नंतर आपण देवाला हात नाही लावू शकत. म्हणून छान अशी सागरसंगीत देवपूजा करून घेतली. मस्त असं वातावरण झालं आणि एक व्हिडिओसुद्धा बनवला.
गणपती जगवंदन गाइये गणपती जगवंदन.
आणि यानंतर आता आम्ही दोघांनी मिळून चिकन बनवायला सुरुवात केली आहे. आजचा प्लॅन असा होता की तुम्ही ऐकलंच की मी सांगितलं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी की रस्साही बनवायचा आहे, सुखही बनवायचं आहे आणि बिर्याणीही बनवायची आहे. चिकन म्हटलं ना की हे दोघं फार खुश असतात. प्रितिशला तेच टेन्शन आले की मी आता रात्री आल्यानंतरच खाणार मम्मी. म्हटलं हां, काय हरकत आहे. तर बिर्याणी ही पूर्णपणे मी तुपात बनवणार बनवती आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, अगदी इन्स्टंट बिर्याणी बनवणार आहे मी. आपली ती जी असते ना दम वगैरे बिर्याणी, ती वाली नाही. खूप खूप म्हणजे खूप जय्यत तयारी लागते त्या बिर्याणीला, म्हणून हा शॉर्टकट. आणि अशीसुद्धा मी पहिल्यांदाच बनवलेली ही कुकरमधली चिकन बिर्याणी छान झाली होती. काय हरकत नाही असं बनवायलासुद्धा, वेळही वाचतो आणि बनतेही पटकन आणि तितकीच टेस्टीसुद्धा. तर खूप सारं तूप घेतलं आहे, त्यामध्ये सगळे आवडीचे खडे मसाले आणि भरपूर सारा कांदा टाकलेला आहे मी. आता हा धने जिरे आणि बाकी लाल मिर्च, तमालपत्र आणि बाकीची थोडीशी काळी मिरी, दालचिनी हे सारं सुकं खोबरं हे आपण गावाला बनवतो ना की सुखं चिकन आणि चिकनचा रस्सा, ते बनवण्यासाठी याची ही वेगळी तयारी. तर चला चिकन बिर्याणीला फोडणी देते आहे. मगाशी जे काही भाजून ठेवलं होतं त्यामध्ये चिकन ॲड केलं, जे मॅरिनेट करून ठेवलं होतं लिंबू आणि मीठ लावून, आणि वरून हे सारे पावडर मसाले ॲड केले आणि मीठ टाकून थोडंसं ना तेल सुटेपर्यंत याला शिजवून घेणार आहे. आणि हो, बिर्याणी म्हटल्यावर दही हे आलंच ना, तर दहीसुद्धा ॲड केले त्यामध्ये, हिरवी मिरची आणि पुदिना आणि खूप सारी कोथिंबीर, टोमॅटो हे सारं अशा पद्धतीने ॲड करायचं. काही याला सिक्वेन्स नाही आहे, तुम्ही कोणत्याही सिक्वेन्सने हे ॲड करू शकता. अगदी मस्तच बनते ही आणि पटकनही बनते. आणि मला असं वाटतं तुमच्यापैकी बऱ्याच जणी हे अशा पद्धतीने बिर्याणी बनवत असतील. मीच कधीही कुकरमधली अशी बिर्याणी ट्राय केली नव्हती, पहिल्यांदाच केली, पण आवडली आम्हाला की म्हटलं गडबडीच्या वेळेला खरंच जर का खायचा मूड असेल तर करायला काही हरकत नाही अशा पद्धतीने. आता इथे ना सुख्याची तयारी करते मी. ही पॅनमध्ये तेल घेतलं आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण अद्रकाची पेस्ट, ही बघा ही आहोनी मला मस्त अशी बनवून दिली आहे. आता चांगली तीन चार दिवस टिकेल ती. आणि जो काही खडा मसाला मी पुन्हा भाजून घेतला होता ना तो मिक्सरला बारीक करून तो ॲड केला. आणि आता लाल तिखट आणि घरचा कांदा लसूण मसाला हे सारं ॲड करून सुख्याला इथे फोडणी देणार. सुखंसुद्धा अगदी दह्यामध्येच मी शिजवणार आहे आणि वेगळं असं पाणी वगैरे बिलकुल ॲड करणार नाही आहे. जेव्हा आपण वरून पाणी ॲड करतो ना तेव्हा एक वेगळीच चव येते, त्यापेक्षा असं दह्यात शिजवलेलं चिकन टेस्टी लागतं. आणि चला आता इथे काय जे काही मसाले बनवून ठेवलेत त्याचीच मी करीला फोडणी देते. बघितलं किती सारं हे काम असतं. म्हणजे नाही का, संडे आपला हा निवांतपणा म्हणजे रिलॅक्स करण्याचा असतो की हे अशा पद्धतीने दिवसभर किचनमध्ये गॅससमोर उभं राहण्याचं असतो, हेच मला कधी कधी कळत नाही. पण या दोघांना रविवार आला की चिकन खायचं असतं. तरी मी महिन्यातून प्रत्येक रविवारी बनवत नाही बरं का. या रविवारी तर मला बिलकुल मूड नव्हता, पण काय करणार, या दोघांना खायचंच होतं. म्हटलं ठीक आहे, मग काय ऑप्शन नाही आपल्याकडे.
Pretty ladies' eyes on me. 이렇게 내 눈이
पण नंतर मला रात्री असं वाटलं की बरं झालं मी आज हा सारा स्वयंपाक केला, कारण किती जणांनी तो खाल्ला आणि सगळ्यांना आवडला. माझ्या ऑफिसमधली एक कलिग ती आली होती, तिलाही खूप आवडलं हे सारं जेवण. प्रीतीचा मित्रही आला होता, तर त्यालाही आवडलं. मला असं वाटलं की मी अगदी इन्स्टंट बनवलं आहे, कसं बनतंय काय माहिती, पण इतक्या साऱ्या जणांनी खाल्लं आणि सगळ्यांना आवडलं. जेव्हा असं आपण बनवलेलं जेवण सगळ्यांना आवडतं तेव्हा मस्त वाटतं ना.
Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet.
मी काय करते माहिती आहे का, की वीकेंडला जेव्हा असं हेवी जेवण असतं ना, तेव्हा मी ते एकदाच जेवते, एकतर रात्री किंवा एकतर दुपारी. चला दाखवते मी तुम्हाला की चिकन बिर्याणी कशी बनली आहे कुकरमधली. हे बघा, मला असं वाटतंय थोडंसं ना तूप कमी पडलं त्याला, त्या मानाने म्हणजे जे काही मी तूप टाकलं होतं सुरुवातीला भरपूर होतं ते, पण त्या मानाने तांदूळही थोडासा जास्त होता. त्याचमुळं मला नंतर असं वाटलं की थोडंसं तेल पण यूज करायला हवं होतं, किंवा वरून मी जेव्हा कुकरचं झाकण लावलं ना, तर तेव्हा त्यामध्ये ना तूप टाकायला हवं होतं. जर तुम्ही बनवणार असाल ना, तर अशा पद्धतीनं झाकण लावायच्या अगोदरसुद्धा तूप ॲड करा.
कसं झालं होतं चिकन आजचं?
मस्त, एक नंबर.
खरंच? आणि बिर्याणी
ॲज युजल मस्त झाली.
म्हणजे कुकरमधली चांगली बनते? बनते, छान बनते. खूप बनवली आहे मी, पण मी खाल्लीच नाही, कारण प्रितीश आल्यानंतरच खायचं असं ठरवलं. बनवेपर्यंत साडेतीन झाले. त्यानंतर आहो जेवले, पण म्हटलं आपण स्किप करावं, आपल्याला नाही होणार दोन दोन वेळा जेवण. आता मी साडेसहाच्या दरम्यान जेवणार, म्हणजे कसं बॅलन्स, सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचं डायरेक्ट जेवण, दोन दोन वेळेला जेवण नको. आणि मी काय विचार करते की माझा हा जुना फोन आहे ना, मी हा परत घ्यावा आणि आहोंना आयफोन सोळा द्यावा वापरायला. काय वाटतं तुम्हाला, देईल की नाही?
देशील की.
<laughs> का माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला सांगते मी <laughs> की का माहिती आहे, आहोंचं असं सुरू आहे ना की नवीन मोबाईल घ्यायचा, नवीन मोबाईल घ्यायचा, <laughs> आयफोन सतरा घ्यायचा.
मी सोल्युशन बघायला.
तर मी त्यांना सध्या नको नको म्हणतीये. आणि माझा बड्डे जवळ यायला लागलाय ना, एक दोन महिन्यात बड्डे आहे ना, तर सतरा जर का घेतला तर तो मला मिळेल ना मग, कारण आत्ता मी बारा वापरणार, का हा एक्सचेंजमध्ये द्यायचा आणि आपण मग सतरा ढापायचा. म्हणून मग मी आत्ता ना आहोंना माझा आयफोन सोळा देणार आहे. आहो घेऊन टाका, हं?
हो.
घेऊन टाका, एक दोन दिवस ऑफिसला सुट्टी घ्या आणि मगच माझा फोन चेंज करा. आत्ता नाही चेंज करू शकत, कारण खूप काही खूप काही काम आहे त्यामध्ये.
नाही काम आहे.
हम्म.
एकंदरीत असा होता आजचा संडे. चला आता येणाऱ्या नवीन आठवड्याची सुरुवात. काही पूर्वतयारी जसं की कपडे इस्त्री करणे, भाज्यांची तयारी करणे, हे सारं आणि झोपायच्या अगोदर पुन्हा एकदा घर स्वच्छ करायचं. किचन ओटा तर अगदी लखलखीत केलाच आहे. आज काय झालं माहिती आहे का, की आम्ही ठरवलं होतं की दुपारनंतर भाजी वगैरे आणायला जायचं, पण अजिबात झालेलं नाही. कारण इतकं हेवी जेवण जेवले आहो. मी काय जेवलेच नव्हते दुपारी, मी डायरेक्ट रात्रीच जेवले आणि मग नंतर मस्त मूवी बघत बसलो. झाला संडे संपला, अगदी लगेच सुट्टी संपते. हां, आता पुन्हा नवीन आठवड्याची सगळी काही कामं. बरं, आता भाजी नाही आहे तर काय करणार? मग अशा वेळेला मी गावाकडचा आमचा जो काही काळा हुलगा असतो की नाही, तर तो भिजायला घालायचा किंवा छोले भिजायला घालायचे, हरभरा भिजायला घालायचा. गावचा हरभरासुद्धा खूप छान लागतो आणि हाय प्रोटीनसुद्धा. तर हे बघा, याला ना आमच्या इकडे हुलगा असं बोलतात. इकडे गा पुण्याकडे हुलगा छोटा असतो, तो वेगळा असतो. पण याची ही भिजवून आणि कुकरला अगदी नऊ दहा शिट्ट्या कराव्या लागतात. हा लवकर शिजत नाही, पण काय भाजी लागते माहिती आहे, खूप टेस्टी लागते आणि आहो ना तर आमच्या फार आवडते ही. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथंच एंड करू. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. कधी कधी काय होतं, व्हिडिओचं टायमिंग पुढं मागं होतं, समजून घ्या, कारण खूप सारी व्यापं असतात माझ्या मागे आणि एडिटिंग राहून गेलं की मग शेड्यूल बिघडतं. तरीसुद्धा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की वेळेवर अपलोड करण्याचा. तर चला मग, बाय, लव्ह you all.